नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी झिंक या सूक्ष्म अन्नद्रव्याबद्दल तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे. तर शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे, व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओ व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, झिंक काय आहे? झिंक झिंक हे प्रत्येक पिकाला आवश्यक असणारं दुय्यम घटक आहे. म्हणजे एन पी के जसे प्राथमिक आहे तसं झिंक हे दुय्यममध्ये मोडतं, मग त्याला सूक्ष्म अन्नद्रव्य असं म्हणतात. पहिला मुद्दा झाला सूक्ष्म अन्नद्रव्य हे. दुसरा मुद्दा झाला ह्याचा उपयोग किंवा ह्याचा फायदा काय नेमका झिंकचा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाड ज्यावेळेस अन्न तयार करतं, झाड अन्न तयार कोणाच्या सानिध्यात करतं किंवा कोणापासून करतं, तर क्लोरोफिलपासून अन्न तयार करतं झाड. मग सूर्यप्रकाश ज्यावेळेस पानावरती पडतो त्यावेळेस क्लोरोफिल तयार होतं आणि क्लोरोफिल अन्न तयार करतं आणि क्लोरोफिल निर्मितीमध्येच झिंक महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे अन्न तयार करण्याच्या महत्त्वाच्या रोलमध्ये झिंकचा महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे क्लोरोफिल निर्मितीमध्ये झिंक हे अत्यावश्यक आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा प्रोटीन सिंथेसिसमध्ये. प्रोटीन काय करतं मित्रांनो, प्रोटीन झाडाला सशक्त बनवतं. म्हणजे पूर्ण ओव्हरऑल वाढ आहे वाढ आहे ती प्रोटीनमुळे चांगली होती. म्हणजे प्रोटीन सिंथेसिसमध्ये झिंक हा महत्त्वपूर्ण घटक आहे. पहिला झाला प्रो तुमच्या ह्याच्यामध्ये फोटोसिंथेसिस म्हणजेच क्लोरोफिल तयार करण्यासाठी. दुसरं प्रोटीन ह्याच्यामध्ये त्या निर्मितीमध्ये किंवा प्रोटीनचे ओव्हरऑल झाडाला पुरवण्यामध्ये. आणि तिसरं जे घटक आहे की झाड ज्यावेळी ट्रेसमध्ये असतं त्यावेळेस हे झिंक फार महत्त्वाचं आहे. म्हणजे झाडाला ट्रेसमधून बाहेर काढण्याचं काम हे झिंक करत असते. आता मी दुसरा मुद्दा सांगतो, ह्याची कमतरता झिंकची ओळखायची कशी तुम्हाला सांगतो. झिंक ज्यावेळेस कमी असते त्यावेळेस झाडाच्या वरचा भाग, शेंड्याकडचा भाग, त्याची जी पानं असतात त्या पानांच्या ज्या शिरा असतात त्या दोन शिरामधल्या अंतरमध्ये पिवळं पडले असतात. त्या दोन शिरा किंवा पानांमधल्या शिरा असतात ते हिरव्यागार असतात आणि मध्येच पान पिवळं पडलेलं असतं. एकदम साधं सिंपल ओळखण्यासाठी झिंकची कमतरता. पानामधल्या शिरा असतात ते हिरव्यागार असतात आणि पानांच्या मध्ये असतं ते पिवळसर झालेलं असतं, ते झिंक ओळखायचं कमी. आता मित्रांनो दुसरं महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर जमिनीचा सामू, आता झिंक जमिनीमध्ये असल्यानंतर सुद्धा तुमच्या जमिनी जमिनीमध्ये चाळीस पन्नास टक्के झिंक आहे, पण तरीसुद्धा ते झाड घेत नाही. कशासाठी घेत नाही, तर त्याला महत्त्वाचा घटक आहे ते पण तुम्हाला मी सांगतो. तर ते सेंद्रिय कर्ब जर जमिनीचा कमी असेल तर जमिनीत झिंक असून सुद्धा झिंक अपटेक केलं जात नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जमिनीमध्ये तीस ते चाळीस टक्के हे झिंकची कमतरताच आहे सर्रास जमिनीमध्ये. पण जरी असली तर ती का घेत नाही, तर ते सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीचं कमी झालेलं आहे, म्हणजे अतिरिक्त आपण रासायनिक घटकांचा वापर केलेला आहे. तर सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच ज्या जमिनीचा पी एच असते ती जमीन चांगली समजली जाते. आणि सात पॉईंट पाचपेक्षा जर जास्त पी एच झाला तर त्या जमिनीमध्ये झिंक असूनसुद्धा झाड झिंक घेत नाही. ह्याचं पहिलं कारण झालं.
म्हणजे पी एच जर जास्त असेल तर झिंक झाड घेत नाही. दुसरं कारण, सेंद्रिय कर्ब जर कमी असेल तर. सेंद्रिय कर्ब झिरो पॉईंट पाच टक्केपेक्षा जर जास्त असेल तर सेंद्रिय कर्ब चांगला असतो, त्यावेळेस झाड झिंक जमिनीमधलं अवेलेबल असेल तर घेतं, ते अपटेक करतं. पण झिरो पॉईंट पाचपेक्षा जर सेंद्रिय कर्ब कमी असेल तर झाड झिंक घेत नाही. मग सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे मित्रांनो? तर सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी कोंबडी खत आहे, गांडूळ खत आहे, शेणखत आहे, पालापाचोळा आहे, कंपोस्ट खत आहे, वर्मी कस्ट कंपोस्ट खत आहे. जे पण पालापाचोळा, वर्मी कंपोस्ट खत असं असेल ते जमिनीमध्ये गाडलं पाहिजे, ते जमिनीत जास्त वापरलं पाहिजे, त्यावेळेस तो सेंद्रिय कर्ब वाढतो. मग झिरो पॉईंट पाच टक्केपेक्षा सेंद्रिय कर्ब वाढला तर जमीन चांगल्या स्थितीत येते. हे झालं झिंक जर जमिनीत असेल तर का घेत नाही किंवा घ्यायचं असेल तर काय करायला पाहिजे. आता मित्रांनो, झिंक वापरायचं कुठलं? तर हे झिंक सल्फेट आहे. जर सेंद्रिय कार्बन जमिनीचा चांगला असेल तर झिंक सल्फेट वापरायचं, आणि जर सेंद्रिय कर्ब जर जमिनीत कमी असेल तर चिलेटेड झिंक वापरायचं. मित्रांनो, तुम्हाला कोणतं झिंक वापरायचं ते पण सांगितलं. हे जे माझ्या हातात आहे ते झिंक सल्फेट आहे. ह्याचं एकरी प्रमाणे तुम्हाला सांगतो, सॉईल ॲप्लिकेशन दहा के जी पर एकर आहे, सुटेबल फॉर ऑल क्रॉप्स सांगितलं. झिंक हे प्रत्येक दुय्यम घटक असल्यामुळं ते सगळ्यांसाठी लागू असतं, प्रत्येक पिकाला लागू पडतं. दहा किलो पर एकर सांग, दहा K G per acre zinc sulphate. पण माझं मत आहे एक दोन बॅगा तर तुम्ही टाकायला पाहिजे, म्हणजे कमी जास्त असेल तर ते उपयोगी येतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये झिंक वापर केला जातो. प्रोटीन सिंथेसिसमध्ये, क्लोरोफिल तयार करण्यासाठी, झाड ट्रेसमध्ये असेल तर त्याला बाहेर करण्यासाठी, पी एच जमिनीचा सामू जर चांगला असेल तर ते झिंक घेतलं जातं. तुम्हाला ओळखायचं पण कसं सांगितलं, झाडाकडचा शेंड्याकडचा भाग असतो, जी पानं असतात त्या पानांच्या शिऱ्या हिरव्या असतात आणि त्याच्यामध्ये पांढरं झालेले असते. झिंक हे मित्रांनो आवश्यक घटक आहे आणि तो प्रत्येक पिकामध्ये उपलब्ध झाला पाहिजे. त्यावेळेस पिकाची प्रत पण चांगली येते आणि पिकाची वाढ पण चांगली होते. मित्रांनो, झिंकबद्दल तुम्हाला माहिती सांगितली. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट निश्चित करा. आणि आणखी जर तुम्हाला काही याच्यामध्ये शंका असतील किंवा तुम्हाला ॲडव्हान्स काय माहीत असतील ते पण मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा. धन्यवाद.